खोटी आहे. या संदर्भात.
सभागृहाच्या बाहेर जात असतानाच राष्ट्रगीताची धून वाजवली गेली. राष्ट्रगीताची धून वाजवलेली असताना राष्ट्रगीताची धून वाजवत असताना सभागृहामध्ये माननीय राज्यपालांनी असणं हे प्रामुख्याने महत्वाचं होतं आणि याचीच शिकवण आम्हाला आतापर्यंत या सभागृहामध्ये आहे.
जागेवर बसा,
या सभागृहामध्ये तीन टर्म केलेले असल्या कारणाने आम्हाला त्यांच्याकडनं ह्या अपेक्षा होत्या, तरी देखील माननीय भगतसिंगजी महामहिम यांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्पावरती ज्या पुस्तिका मिळाल्या आम्हाला, त्या पुस्तिकाच्या अनुषंगाने मी माझे विचार मांडणार आहे. यामध्ये आपल्या शासनाच्या वतीने शासनाच्या वतीने मराठी भाषिक जनतेच्या बाबतीमध्ये जे तीन नंबरच्या क्रमांकावरती दिलेलं आहे त्याच्या अनुषंगाने मराठी भाषक जनतेवरती जो होतो अन्याय होतोय, या अन्यायाच्या भाषेमध्ये मी निषेध करतो अन्यायाचा. आणि जे ज्या बाबतीमध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद हा गेले सत्तर वर्षापासून धगधगत राहिलेला आहे, अत्यंत विवादात असलेल्या वादामध्ये सीमा भागातील मराठी जनता, जी मराठी जनता त्या ठिकाणी राहते, यांच्यावर तर कर्नाटकांचे हल्ले होत आहेत आणि हल्ल्याला आपल्या महाराष्ट्रामधून या सभागृहामध्ये या अगोदर देखील सर्व मताने एक मताने पाठिंबा दिलेला आहे की महाराष्ट्रातली जी जनता, महाराष्ट्र मराठी माध्यमाची जनता ही त्या ठिकाणी राहत असताना त्यांच्यावरती जे हल्ले होत आहेत या हल्ल्याचा मी निषेधच करतोय आणि या सभागृहाने देखील निषेध केलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून आपण नेहमीच आपलं दैवत मानतो छत्रपती शिवाजी महाराज, बस छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नेहमी दैवत मानतो आणि या दैवतांची जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने दुटपी भूमिका दुटपी भूमिका त्या ठिकाणी होणार असेल तर ते अन्यायकारक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर केंद्र शासन मतदानाच्या वेळी ज्या वेळेला मराठी बांधवांकडून मताचा जोगवा मागतं, त्याच मराठी बांधवांच्या व्यथा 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 यांच्या सत्तेमध्ये आल्यानंतर या ठिकाणी केंद्र शासन जर अशा पद्धतीने दुटपी भूमिका घेणार असेल तर त्याचा देखील निषेध या सभागृहाच्या माध्यमातून झाला पाहिजे, केला पाहिजे. आणि याच्या पुढे मराठी बांधव मराठी बांधवांवरती अन्याय होऊ नये, मराठी बांधवांवरती अन्याय होऊ नये यासाठी देखील आपल्याला खंबीरपणे या सभागृहाच्या माध्यमातून केंद्र शासनाला कळवलं पाहिजे.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. आम्हीच
अध्यक्ष महोदय, बोलतोच आपले शासन
नाना बोलते त्यांना.
बोलतो, बोला ना मला. अध्यक्ष महोदय, दिनांक सोळा डिसेंबर एकवीस रोजी बँगलोरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा आणि बेळगावातील मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या अध्यक्षावर शाई फेकल्याचे कृत्य हे अत्यंत निंदनीय होतं आणि मी त्याची निंदा करतो आणि त्याचा निषेध करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील मराठी भाषिक जनतेवर कर्नाटक सरकारकडून सातत्याने होणारा अन्याय याची मराठी अस्मिता दडपण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय, याचा देखील मी निषेध करतो. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी आदर्शाने पावन झालेल्या या राज्यात कर्नाटक सरकारची काय लावलं
एक दोन मिनिटं, दोन मिनिटं.
नको कसं? अध्यक्ष महोदय, याच्यावरती खरं म्हणजे मी संपूर्ण राज्यपालांच्या अभिभाषणावरती मला बोलायचं होतं, परंतु अशा पद्धतीचा गोंधळ घालून या सभागृहाची शिस्त बिघडणं हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून मी माझं भाषण हे आटोपतं घेतो.
शासकीय विधेयक प्रस्ताव. एक मिनिट माना.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये जे काही कामकाज चाललेलं आहे अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परंपरेला शोभेनासं आहे अध्यक्ष महाराज.
हा साहेब.